शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय.
अ, देवेंद्र फडणवीस यांचा आज शपथविधी सोहळा आज संपन्न होत आहे. अ, भाजप कार्यकर्ते आज अ, या ठिकाणी जमलेला आहात. अ, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आजचा हा दिवस भाजप कार्यकर्त्यांसाठी, पुऱ्या महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण अ, देवेंद्रजी उर्फ देवाभाऊ हे सहाव्यांदा आमदार झालेत आणि आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत आणि न भूतो न भविष्यती असे यश प्राप्त झालेले आहे महायुतीला. महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. महायुती म्हणून एक एकनाथजी शिंदेसाहेब यांनीही केलेले आहेत आणि अ, त्यामुळे लोक आता आतुरतेने त्यांच्या कार्याची वाट बघत आहेत. पुरं महाराष्ट्रभर अ, जल्लोष आहे या आजच्या दिवसाचा आणि असाच तो पुढे चालू राहील. आणि अ, ते भाजपसाठी अ, हा महत्त्वाचा दिवस आहे. भाजपचे कार्यकर्ते आणि अ, महायुतीतर्फे आम्ही देवेंद्रजींचे, एकनाथजींचे आणि अ, अजित पवार साहेबांचे सगळ्यांचे अ, आम- अभिनंदन अभिनंदन करतो.
पाच बीस सगळं झालं.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यात येत आहे ते म्हणजेच आपले देवाभाऊ हे शपथ घेतील आता आणि सगळे भाजप कार्यकर्त्यामध्ये जोशाचं माहोलचा रत्नागिरीत जोरात आम्ही जल्लोष करतोय आणि मला वाटतं आमच्या या भाजप कार्यकर्त्यांकडून देवाभाऊ आणि तिन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि अजितदादा यांना आम्ही शुभेच्छा देतोय.
सकाळी एक तास
धन्यवाद.
तुमचं नाव काय सर?
संतोष बोरकर, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष.
आज देवेंद्र फडणवीस अ, मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत, अ, काय सांगाल?
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महायुतीला भरभरून यश महाराष्ट्रामध्ये मिळाले. लाडक्या बहिणी असेल, लाडका भाऊ असेल, लाडके शेतकरी असतील, लाडके युवा असेल, लाडके ज्येष्ठ असेल, सगळ्याच समाजात सगळ्याच घटकांनी महायुतीला भरभरून यश दिलं आणि त्याच्यामुळे महायुतीचं सरकार आज स्थापन होतं आहे आणि मुख्यमंत्री म्हणून आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. त्यांना आमच्या रत्नागिरी तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. साहेब, देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री होत आहेत, शपथ आज घेणार आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज मिरजोळे जिल्हा परिषद गटामार्फत मी पूर्णतः मिरजोळे जिल्हा परिषद गटामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व आज देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री होत आहेत. सर्वांचे देवाभाऊ, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्रीपद ची शपथ घेणार, त्याचप्रमाणे अजित पवारसुद्धा राष्ट्रवादी ते सुद्धा उपमुख्यमंत्री शपथ, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी शहरामध्ये ठिकठिकाणी मोठमोठ्या जल्लोषामध्ये आज उत्साहपूर्ण वातावरण, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये, त्याच्यानंतर ढोल चासांच्या गजरामध्ये पेढे लाडू वाटप करून मोठ्या जल्लोषामध्ये देवाभाऊंच्या मुख्यमंत्री पदाची शपथीचं वाट पाहतात आणि मोठ्या जल्लोषामध्ये आता सगळीकडे रत्नागिरी तालुक्यामध्ये माहोल झाला आहे.
एकोणीसला महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून कौल दिला होता, परंतु त्यावेळच्या मित्रपक्षाने युतीचं मैत्रीचं राजकारण तोडून महाविकास आघाडीबरोबर त्यांनी घरोबा केला. परंतु अडीच वर्षांनी ह्याच महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं आणि गेले तीन वर्ष ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रात राज्यकारभार केला, अनेक योजना आणल्या, लाडकी बहीणसारखी योजना आणली आणि या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीच्या सर्व उमेदवारांना महाराष्ट्रातील जनतेने भरभरून मतदान केलं आणि भारतीय जनता पार्टीचे एकशे एकोणपन्नास पैकी एकशे पस्तीस आमदार निवडून आले. त्याच्यामध्ये देवेंद्रजींचा मोठा सिंहाचा वाटा होता आणि त्यामुळे दोन हजार एकोणीस साली हुकलेलं मुख्यमंत्रीपद आज देवेंद्रजींना पुन्हा महाराष्ट्रातील जनतेने बहाल केलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणावर इथे आनंदोत्सव साजरा केला आहे आणि देवेंद्रजींच्या पाठीशी महाराष्ट्रातील जनता भक्कमपणे उभी आहे हे आजच्या याच्या प्रसंगातून दिसून आलंय. देवेंद्रजींना आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊन नरेंद्र मोदींचे हात देशात बळकट केलेत, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून देवेंद्रजींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि विकास महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल अशी आम्हा सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना खात्री आहे. मी देवेंद्रजींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
साहेब, आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. अ, आपली काय प्रतिक्रिया असेल?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांचा नुकताच शपथविधी झाला. <clears throat> विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून देवेंद्रजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. देवेंद्रजींची ही कारकीर्द महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्रजी मोदी यांनी जे स्वप्न हिंदुस्थानसाठी बघितलंय ते स्वप्न साकार करण्यासाठी महाराष्ट्राचं योगदान भरीव असेल हे सांगणारं हे मुख्यमंत्रीपद आहे असं मला वाटतं. देवेंद्रजींच्या या नवीन टर्मसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो.
आज तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आमच्या सर्वांचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतले. तर आम्ही रत्नागिरी भारतीय जनता पार्टीतर्फे देवेंद्रजींना भरपूर शुभेच्छा देतो आणि पुढील महाराष्ट्र विकासासाठी हा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे तीन शून्यच्या वेगाने या ठिकाणी धावेल अशी आम्हाला निश्चित आशा आहे.
आज तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. मी पुन्हा येईन या वाक्याचा विरोधकांनी खूप खूप त्याची टीका केली, तरी पण आज ते पुन्हा आले. पुन्हा आले कशासाठी? तर महाराष्ट्र विकास करण्यासाठी आले. परत आले कशासाठी? तर तरुणांना रोजगार देण्यासाठी आले, महाराष्ट्राची प्रगती करण्यासाठी आले. आणि आज म्हणून आम्ही सर्वजण आनंदित आहोत आणि हा एक उत्सव म्हणून आम्ही साजरा करतो आहे. आणि परत एकदा आम्ही रत्नागिरी भारतीय जनता पार्टीतर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो.